नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सवलतीबद्दल माहिती घेणार आहोत. भरपूर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना या सवलतीबद्दल पूर्ण माहिती नसते, त्यामुळे ते या सवलतीपासून वंचित राहतात. तर मित्रो, सुरू करूया. सर्वात पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सवलती. सर्वात पहिल्यांदा घेऊ आपण सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना महाराष्ट्र दर्शन, जे की मोफत असतं. आता त्या महाराष्ट्र दर्शनमध्ये कोण कोण येतो? पोलीस कर्मचारी व त्याची पत्नी तसेच त्याची मुले. पोलीस कर्मचारी, त्याची पत्नी, मुले व कर्मचाऱ्याचे आईवडील. जर लक्षात घ्या, कर्मचाऱ्याचे आईवडील जर पेन्शनधारक असतील त्यांना ही सवलत लागू होत नाही. त्यांच्या ठिकाणी आपण मुलीचे आईवडीलसुद्धा आपण घेऊ शकतो. तसेच लक्षात घ्या, जर मुलीचे आईवडीलसुद्धा पेन्शनधारक असतील, सरकारी नोकरीवर असतील, त्यांनासुद्धा ही सवलत लागू होत नाही. लक्षात घ्या. आता आपण दुसरी सवलत पाहूया. आणि ही जी महाराष्ट्र दर्शन सवलत आहे हे फक्त 3 वर्षामधून एकदा भेटत असते. आता दुसरे पाहूया आपण मेडिकल बिल. मेडिकल बिलामध्ये जसं प्रसूती असेल, हृदयाचे आजार असतील, ब्रेन ट्यूमरचा आजार असेल, असे 32 + 5 म्हणजे एकूण 37 आजार, म्हणजे एकूण 37 आजारावर महाराष्ट्र 37 आजारावर उपचार करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एकूण 244 हॉस्पिटल आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये आपण विनामूल्य मोफत उपचार करून घेऊ शकतो, विनामूल्य आणि मोफत उपचार घेऊ शकतो. तसेच जर आपल्या जवळपास असे हॉस्पिटल उपलब्ध नसतील तर आपण दुसऱ्या जे उपलब्ध आहेत त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन आपण मेडिकल बिल सादर करू शकतो आणि मेडिकल बिल मंजूर करून ते आपल्या पगारामध्ये पडत असतं. आता तिसरी गोष्ट आहे रजा रोखीकरण. लक्षात घ्या मित्र, पोलीस अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना 45 दिवस हे अर्जित रजा भेटत असतं. किती दिवस असतं? 45 दिवस हे अर्जित रजा भेटत असतात. आणि पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्याला गरज असल्यास ते 15 दिवस अर्जित रजा, 15 दिवस अर्जित रजा शासनाला विकू शकतात व त्याबद्दल अर्धी पगार घेऊ शकतात. आता तसेच आहे 8 साप्ताहिक. लक्षात घ्या, पहिलं पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना जर साप्ताहिक बुडाली असेल किंवा आता समजा गणपती बंदोबस्त लागलेला आहे आणि माझी मंगळवारी साप्ताहिक आहे आणि साप्ताहिक बुडाली, त्याच्या बदल्यात 60 रुपये एवढं बिल निघत होतं. पण आता पोलीस महासंचालक साहेबाच्या आदेशानं जर तुमची साप्ताहिक बंद असेल तर मित्रो, अशा साप्ताहिकचं पूर्ण पगारी बिल निघत असतं. समजा तुम्हाला 1,500 रुपये एका दिवसाला पेमेंट आहे, पगार होत असेल तुमची, तर अशा फक्त 8 साप्ताहिकचं. आता समजा 10 साप्ताहिक जर पोलीस महासंचालक यांच्या आदेशानं बंद झाले असतील तर फक्त 8 साप्ताहिकचं तुम्हाला बिल निघत असतं आणि उरल्या 2 साप्ताहिक तुम्हाला भोगायला दिल्या जातात.
समजतं मित्रो? आता चौथी सवलत आहे अनुकंपा आणि अचानक मृत्यू. लक्षात घ्या मित्रो, पोलीस कर्मचारी जर ड्युटीवर शहीद झाला असेल, त्याचा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा इतर कारणामुळे त्याचा मृत्यू झाला असेल, फाशी घेतला असेल किंवा इतर भरपूर कारणं असू शकतात, तर मित्रो त्यांच्या पाल्यासाठी पोलीस खात्यामध्ये पोलीस भरतीमध्ये 3% एवढ्या राखीव जागा असतात. तसेच मित्रो, आता जे पोलीस कर्मचारी रिटायर होतात त्यांना पोलीस पाल्य म्हणून त्यांना पोलीस भरतीमध्ये 2% एवढ्या राखीव जागा असतात. मित्रो, सहावी सवलत आहे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यासाठी DG लोन हे एक उपलब्ध असतं. DG लोनचं मिळण्याचं कारण एकच आहे की प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला त्याच्या जीवनामध्ये एकतरी घर हक्काचं घर असावं म्हणून पोलीस महासंचालकमार्फत एक प्रकारचं लोन मंजूर केलं जातं. ते जे लोन आहे आपल्या पगाराच्या 125% म्हणजे 125 पट असतात. समजतं का? 125 पट आपल्या बेसिकच्या हे DG लोन भेटत असतं. पोलीस कर्मचाऱ्यासाठी 40 लाखापर्यंत लोन भेटतं, तसेच PSIसाठी 60 लाखापर्यंत रँक वाईज हे लोन वाढत असतात. आता मित्रो, DG लोन का घ्यावे याचं मी मुद्देसूद वर्णन केलेलं आहे. लक्षात घ्या, DG लोनचा जो हप्ता आहे, समजा मला जर 40,000 पगार असेल आणि मी 30 लाख रुपये जर DG लोन उचलला असेल तर 30 लाखाचा DG लोनचा हप्ता हा फक्त किती होतो? 16,000 होतो. हेच DG लोन तुम्ही 30 लाख हेच लोन जर तुम्ही घर बांधकामासाठी 30 लाख जर बँकेमधून उचललं तर त्याचा हप्ता 25,000 30,000पर्यंत येत असतो. त्याच्यामुळं DG लोन मित्र केव्हाही परवडतं, कारण त्याचा हप्ता कमी असतो, कारण तो हप्ता कमी बसतो. तसेच हप्ता कमी असल्यामुळे तुमच्या घर खर्चावर लोड पडत नाही. समजतं का? आता समजा 40,000 पेमेंट असेल, 16,000 30 लाख रुपये उचलून जर 16,000 हप्ता पडत असेल तुम्हाला, तर तुम्हाला उर्वरित 24,000 घर खर्चासाठी, ट्युशन फी, लेकराचा खर्च याच्यासाठी शिल्लक असतात. त्याच्यामुळं DG लोन हमेशा परवडतं आणि कमी कमी वयामध्ये आता समजा ज्या पोलीस सरकारी कर्मचारी जॉबला लागला आणि 3-4 वर्ष जॉब झाली, DG लोनचा फायदा झाला, तर त्याचा 4 ते 5 वर्षामध्ये त्याच्या हक्काचं घर होतं मित्र हो. त्याच्यामुळं माझं असं मत आहे की प्रत्येक कर्मचाऱ्यांनी DG लोन उचलावे. आता DG लोन का घेऊ नये लक्षात घ्या. DG लोन हे काय असतं, दीर्घ कालावधीपर्यंत असतं किंवा तुमच्या रिटायरमेंटपर्यंत असतं, लक्षात घ्या. आणि यामध्ये काय होतं, आता समजा तुम्ही DG लोन उचलून एखादं घर बांधलं किंवा तुमची इतर ठिकाणी बदली झाली आणि ते घर विकलं. समजा तुम्ही 25 लाख घेऊन 25 लाखाचं घर बांधलं आणि ते घर तुमची बदली झाली, समजा लातूरवरून नांदेडला बदली झाली, तुम्हाला इथलं घर विकायचं आहे आणि नांदेडला तुम्हाला शिफ्ट व्हायचं असेल तर इथले घरातून आलेले पैसे आपण एकदाच पूर्ण भरून आपण DG लोन फेडू शकत नाही. फक्त हे दोन जे ड्रॉबॅक्स आहेत हे DG लोनचे आहेत, पण DG लोनचे फायदे भरपूर आहेत, व्हॅल्युएशन वाढतं, सर्व होतं मित्र. तर प्रत्येकाने DG लोन उचलावं. चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्र तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.